दरम्यान संदीप देशपांडेंना दोन्ही ठाकरेंच्या युती संदर्भात प्रश्न विचारला असता त्यांनी 5 तारखेचा मोर्चा हा राजकारणाची दिशा ठरवणारा मोर्चा असेल असं म्हटलंय.
मला असं वाटतं राजकीय दृष्ट्या एकत्र येतील नाही येतील याचा निर्णय हे दोघं जण घेतील. त्याच्याबद्दल मी बोलणं म्हणजे लहान तोंडी मोठा घास होईल, त्याचा निर्णय तेच करतील. हा जो 5 तारखेचा मोर्चा आहे हा महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलणारा मोर्चा असेल. महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेसाठी जर आपण त्याचा गळचेपी करण्याचा प्रयत्न केला तर मराठी माणूस किती आक्रमकरित्या एकत्र येऊ शकतो ते दर्शवणारा मोर्चा असेल.
तर राज ठाकरेंच्या मोर्चाला परवानगी देऊ नये या आशयाचं पत्र गुणरत्न सदावर्तेंनी पोलीस आयुक्तांना दिलंय. हिंदी सक्ती झाली पाहिजे अशी सदावर्तेंची भूमिका आहे. याआधी देखील राज ठाकरे यांच्या हिंदी विरोधी भूमिकेमुळे दोन गटात तेढ निर्माण होत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. या संदर्भात दादर शिवाजी पार्क पोलीस ठाण्यात त्यांनी तक्रारही केलेली होती आणि आता पुन्हा एकदा पोलीस आयुक्तांना त्यांनी पत्र लिहिलेलं आहे आणि सदावर्तेंनी या भूमिकेसंदर्भात आणि खास करून या मोर्चा संदर्भात मोर्चाला विरोध करणारच एक पत्र दिलेलं आहे. तर हिंदी सक्ती व्हावी अशी सदावर्ते यांची ठाम भूमिका आहे आणि त्यामुळेच त्यांनी राज ठाकरे यांच्या या मोर्चाला विरोध दर्शवलेला आहे आणि या मोर्चाला परवानगीच देऊ नये अशा स्वरूपाची मागणी करणारं विनंतीचं पत्र त्यांनी पोलीस आयुक्तांना दिलेलं आहे. मुंबई पोलीस आयुक्तांना त्यांनी हे पत्र दिलेलं आहे. या अशा स्वरूपाच्या मोर्चांमुळे दोन समाजात तेढ निर्माण होते असं त्यांचं म्हणणं आहे.
राज ठाकरे काय लाडोबा आहेत का? लाडोबा आहेत का राज ठाकरे? की जर सगळ्यांना आझाद मैदानामधून, कायदा सगळ्यांना सेम आहे ना, आझाद मैदानच, तर मग राज ठाकरे कशाला आग्रह करतात? त्यांची भूमिका असेल त्यांनी तिथे जाऊन मांडावी ना, कुणी नाही सांगितलं. त्यांची अयोग्य भूमिकासुद्धा त्यांनी मांडावी, अयोग्य भूमिकासुद्धा त्यांनी मांडावी, कारण लोकशाहीमध्ये अयोग्य बाबीचं समर्थन करणारे सुद्धा लोक असतात. पण तुम्हाला सांगतो, म्हणजे ज्या याच्यावरून आपल्या चौपाटीवरून मोर्चा निघूच शकत नाही गिरगाव चौपाटीवरून, कारण ते प्रतिबंधित क्षेत्र आहे मोर्चा काढण्यासाठीचं. त्यामुळं आम्ही कायदेशीरदृष्ट्या तक्रार दिलेली आहे, सन्माननीय मंत्री दादा भुसे यांना दिलेली आहे आणि त्याचबरोबर पोलीस आयुक्तांना पाठवलेली आहे, पोलीस महासंचालकांना पाठवलेली आहे.